Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब ब्रेकिंग ट्रॅक्टर पलटी होऊन युवकाचा मृत्यू, परसोडी बुद्रुक येथील धक्कादायक घटना. कळंब तालुक्यातील परसोडी येथे ट्रॅक्टर पलटी झाल्याने एक तरुण जितेश प्रवीणराव ढोले याचा मृत्यू झालाय. शेतातून परत येताना टर्निंगवरून ट्रॅक्टर पलटी झाल्याने ट्रॅक्टरखाली युवक दाबला गेला. त्यामध्ये भीषण अपघातात जवळपास तीस मिनिटे युवक तसाच दाबून राहिल्याने त्या रस्त्यावरून जाणाऱ्या मोटरसायकल वाहनधारकांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरड करून व इतरांना बोलावले. त्याला ट्राली उचलत कसेबसे बाहेर काढून सदर घटनास्थळी घेऊन गेले, पण पाच ते सहा जणांनी त्याला बाहेर काढले. दोघ जणांनी त्याला मोटरसायकलवर सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. तिथून त्याला कळंब ग्रामीण रुग्णालयात नेले, पण प्रकृती अतिशय गंभीर असल्यामुळे कळंब येथील वैद्यकीय अधिकारी यांनी यवतमाळ येथे वसंतराव रुग्णालय येथे हलविण्यास सांगितले. कळंबवरून नेताना चापर्डा येथे त्याने आपला अखेरचा श्वास घेतला. यवतमाळ येथे वसंतराव नाईक रुग्णालय यवतमाळ येथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. माहिती मिळताच पोलीस स्टेशन कळंबचे शिपाई संदेश उरकुडे, किशोरपुरी यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. या अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.